Bhadgaon येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था रिपाई आठवले गट यांच्या विद्यमाने तसेच अध्यक्ष अण्णासो एस डी खेडकर यांच्यातर्फे आयोजित सामाजिक हित संवाद मेळावा आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार दुपारी बारा वाजेच्या दरम्यान नारायण मंगल कार्यालय Bhadgaon येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्षस्थानी पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून रिपाई जिल्हा अध्यक्ष पश्चिम विभाग आनंदजी खरात, Bhadgaon शेतकी संघ चेअरमन भैयासाहेब पाटील, प्रवक्ता प्रदीप देसले, सुधाकर पाटील, भाऊसाहेब केदार आदी पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांचा सत्कार करत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती भेट देण्यात आली व आमदार आप्पासाहेब यांच्याकडून रिपाई अध्यक्ष Bhadgaon Khedkar अण्णा यांना संविधान फ्रेम भेट देण्यात आली. सदर मेळाव्यात पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना Bhadgaon शहरात नुसता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळाच नाही तर त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेही पुतळे एकाच वेळी उभारण्याचे आश्वासन दिले व मोठ्या गावांमध्ये बुद्धविहार उभारण्याचे आश्वासित करत मतदारसंघातील प्रत्येक समाज बांधवाच्या घराघरात संविधान फ्रेम देण्याचेही सांगितले. यावेळी जळगाव पश्चिम जिल्हा अध्यक्ष आनंद खरात, शेतकी संघाचे चेअरमन भैयासाहेब पाटील, शिवसेना प्रवक्ता प्रदीप देसले, आर पी आयचे शेखर कापडणीस, यशराज निकम आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमासाठी की ज्याचं नाव सामाजिक हित संवाद मेळावा या शीर्षकाखाली घेण्यात आलेलं आहे, अशा या सुंदर अशा मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आरपीआयचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय खरात साहेब, शिवसेनेचे राज्याचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप दादा देसले, शेतकी संघाचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण आज सगळेजण आलात असे आदरणीय अण्णासाहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व शिवसेना आणि आरपीआयचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, खास करून पाचोऱ्याहून आलेल्या साळुंखे ताई, सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व तालुका भरातून आलेले सर्व समाज बांधव, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे अध्यक्षीय भाषण किंवा अध्यक्षाची नियुक्ती खूप सन्मानाने केली जाते, त्याला अनुमोदक असतो, त्याला सूचक असतो. पण जेव्हा अध्यक्ष उभा राहतो त्यावेळेस कोणी जेवायला बसतं, कोणी निघायच्या तयारीत असतं. आपल्या पहिल्या प्रवक्त्यांनी सगळ्यांनी झोडपून काढलेलं असतं. त्याच्यामुळे अध्यक्ष स्थानासारख्या फजिता किंवा इतका बहुमान कुठेच राहत नाही. परंतु बांधवांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय खेडकर अण्णांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी या समाज हित या नावाने Bhadgaon तालुक्यातून मला वाटतं प्रत्येक गावातून किमान दहा वीस पन्नास पदाधिकाऱ्यांना, प्रतिनिधींना या ठिक-, या ठिकाणी बोलून आमचं हितगुज साधण्याचा त्या ठिकाणी त्यांनी संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल पहिल्यांदा मी आदरणीय अण्णांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे. मला खरं म्हणजे नाव आवडलं अण्णा, सामाजिक हित संवाद मेळावा. मी असा मेळावा कधीच पाहिला नाही. सामाजिक मेळावा पाहिला, पण समाजाचं हित जोपासणारा, हिताच्या संबंधित संवाद करणारा मेळावा मला वाटतं मी आज पहिल्यांदा पाहतोय. कारण या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्याला जो मंत्र दिलाय तो म्हणजे शिका.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.